मध्यरात्रीपर्यंत चाललेल्या वादळी चर्चेनंतर लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही वक्फ सुधारणा विधेयक 2025 मंजूर झाले. लोकसभेत परवा दुपारी 12 वाजल्यापासून ते रात्री 1 वाजेपर्यंत waqf board सुधारणा विधेयकाचं कामकाज सुरूच होतं. या चर्चेदरम्यान विधेयकाच्या बाजूने आणि विरोधात मतदान घेण्यात आलं. त्यात विधेयकाच्या समर्थनार्थ एकूण 288 तर विधेयकाच्या विरोधात 232 मतं पडली. त्यानंतर काल मध्यरात्री 2:30 वाजेपर्यंत चाललेल्या वादळी चर्चेत विधेयकाच्या समर्थनार्थ 128 तर विरोधात 95 मतं पडली. अशा प्रकारे संसदेच्या लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्हीही सभागृहांमध्ये हे विधेयक पारित झालं. पण एनडीए सरकारने दुरुस्ती विधेयकातून नेमक्या कोणकोणत्या तरतुदी केल्या जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर वक्फ ही इस्लामिक परंपरा असून मुस्लिम समाजाच्या कल्याणासाठी मालमत्ता दान करण्याची व्यवस्था आहे. इस्लाममध्ये वक्फ ही परंपरा किंवा ही गोष्ट मोहम्मद पैगंबर यांनी सुरू केली होती. भारतात या गोष्टीचा वापर 12व्या शतकापासून सुरू झाला. दिल्ली सल्तनतमधील सुलतान मोहम्मद घुरी याने मुलतानच्या जामा मस्जिदीसाठी 2 गावं दिली होती. तेव्हापासून वक्फ परंपरा भारतात सुरू झाली. सध्या ही व्यवस्था सांभाळणाऱ्या भारतातल्या वक्फ बोर्डाकडे 9 लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. विशेष म्हणजे रेल्वे, सैन्य यांच्यानंतर सर्वाधिक जमीन वक्फ बोर्डाकडे असल्याचं म्हटलं जातं. तसं एकदा वक्फ म्हणून घोषित केलेली मालमत्ता कायमस्वरूपी वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत राहते. ही मालमत्ता शेती, इमारती, मस्जिदी, मदरसे, दवाखाने, कब्रस्तान, ईदगाह आणि इतर मालमत्तांच्या स्वरूपात असते असं वक्फ बोर्डाचं समर्थन करणारे म्हणतात. मात्र महाराष्ट्रातील वडांगे गावातील महादेव मंदिर, बीडमधील कंकालेश्वर मंदिर असे देशभरातील अनेक मंदिरं, गोरगरिबांच्या शेतजमिनी, घरं आणि देशातील अनेक गावं वक्फ बोर्डाच्या मालकीची असल्याचा दावा करण्यात आला. अशा बातम्या तुम्हीही वाचल्या असतील. परंतु वक्फ बोर्डाच्या कामकाजामध्ये कोर्टालाही फारशी ढवळाढवळ करता येत नव्हती. त्यामुळे वक्फ बोर्डाच्या दाव्यांविरुद्धचे अनेक खटले कोर्टात प्रलंबितच आहेत. आता गेल्या काही वर्षात वक्फ मालमत्तांच्या गैरव्यवस्थापन आणि भ्रष्टाचाराच्या तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे सरकारने सुधारणा करण्याची गरज असल्याचं सांगितलं. सरकारच्या म्हणण्यानुसार एकदा वक्फ मालमत्ता नेहमीसाठी वक्फ मालमत्ता या संकल्पनेतून अनेक कायदेशीर अडचणी निर्माण होत होत्या. केंद्र सरकारच्या मते वक्फ कायदा 1995 मधील दुरुस्तीमुळे वक्फ प्रशासन अधिक सुव्यवस्थित होईल आणि वक्फ मालमत्तांचं प्रभावीपणे कामकाज सुरू ठेवलं जाईल. आता लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहांमध्ये हे विधेयक मंजूर झाल्यामुळे हे राष्ट्रपतींकडे पाठवण्यात येईल आणि त्यांच्या स्वाक्षरीने याचं कायद्यात रूपांतर होईल. तेव्हा या वक्फ दुरुस्ती विधेयकात जेपीसीने कोणत्या तरतुदी केल्या होत्या यावर एक नजर टाकूया. पहिलं म्हणजे आता महिलांना सुद्धा वक्फ बोर्डावर प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळणार आहे. मुस्लिम समाजातील विविध समुदायांना सुद्धा वक्फ परिषदेत प्राधान्य दिलं जाईल, जेणेकरून बोहरा मुस्लिम आणि आगाखानी मुस्लिम अशा समुदायांना स्वतंत्र waqf board स्थापन करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर राज्य waqf board आणि केंद्रीय वक्फ परिषदेत 2 गैरमुस्लिमांचा समावेश असेल. वक्फ मालमत्तेच्या दाव्यांसाठी पडताळणी प्रक्रिया लागू होईल, ज्यामुळे पारदर्शकता वाढेल आणि बेकायदेशीर अतिक्रमणांना आळा बसेल.
सोबतच आर्थिक पारदर्शकता सुनिश्चित करण्यासाठी वक्फ मालमत्तेची ऑडिट यंत्रणा सुधारेल. वक्फ मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठी त्यांच्या डिजिटायझेशन प्रक्रियेला चालना दिली जाईल. सोबतच वक्फ मालमत्तेच्या नोंदी डिजिटलाइज केल्या जातील, ज्यामुळे डेटा व्यवस्थापन सुधारेल. वक्फ बोर्डाच्या पूर्वीच्या काही अनावश्यक तरतुदी काढून टाकल्या जातील आणि आवश्यक चौकशीशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित करता येणार नाही. आधीपासून अस्तित्वात असणाऱ्या त्रिसदस्यीय वक्फ लवादाची सदस्य संख्या कमी करून 2 करण्यात आली आहे आणि या लवादाचा निर्णय अंतिम असणार आहे. या लवादाने दिलेल्या निर्णयाविरोधात 90 दिवसांच्या आत उच्च न्यायालयात दाद मागता येणार आहे. शिवाय बेकायदेशीरपणे घोषित केलेल्या वक्फ मालमत्ता परत घेण्यासाठी कायदा व्यवस्थेत सुधारणा केली जाईल. वक्फ मालमत्तेत झालेले अनधिकृत हस्तांतरण रोखण्यासाठी कठोर शिक्षेच्या तरतुदी केल्या जातील. वक्फशी संबंधित असलेले वाद लवकरच सोडवता यावेत म्हणून वक्फ ट्रिब्युनल अधिकारात वाढ होईल. तसंच कोर्टालाही आता हे वाद सोडवण्याचे अधिकार दिले जातील. वक्फ बोर्डाच्या सर्व सदस्यांची नावं सुचवण्याची परवानगी राज्य सरकारकडे असेल. वक्फ मालमत्तांच्या देखरेखीमध्ये जिल्हा दंडाधिकाऱ्यांचा सहभाग वाढवला जाईल. प्रशासकीय अधिकारात सुधारणा व्हावी म्हणून वक्फ बोर्डासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून एका वरिष्ठ स्तरातील अधिकाऱ्याची नियुक्ती केली जाईल. तर अशा 14 महत्त्वाच्या तरतुदी या विधेयकाद्वारे करण्यात आल्या. या मंजूर झालेल्या वक्फ सुधारणा विधेयकाबद्दल आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.